महत्त्वाची बातमी आहे, केंद्र सरकारनं मोठा निर्णय घेतलेला आहे. कांद्यावरची निर्यात बंदी उठवण्यात आलेली आहे. कांदा उत्पादक शेतकऱ्यांना त्यामुळे मोठा दिलासा मिळालाय. आता सर्व देशांमध्ये कांदा निर्यात करता येणार आहे, मात्र 40% निर्यात शुल्क लागणार आहे. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर केंद्र सरकारने कांदा निर्यातीला परवानगी देत कांदा उत्पादक शेतकऱ्यांना मोठा दिलासा दिलाय. 2023-24 मध्ये खरीप आणि रब्बी पिकांचा अंदाज कमी झाल्याच्या पार्श्वभूमीवर आणि आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये वाढलेली मागणी या पार्श्वभूमीवरती हा निर्णय घेण्यात आलाय. आता कांदा उत्पादक शेतकऱ्यांना 40% निर्यात शुल्क लागणार आहे. त्यामुळे शेकडो कांदा उत्पादक शेतकऱ्यांना सर्व देशामध्ये आपला उत्पादित कांदा पाठवता येणार आहे. अनेक दिवसांपासून शेतकऱ्यांची कांद्यावरची निर्यात उठवण्याची मागणी होती. केंद्र सरकारकडे सातत्यानं या संदर्भात मागणी केली गेली, आंदोलन केले गेले आणि आता लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती कांद्यावरची निर्यात बंदी उठवण्यात आलेली आहे. त्यामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा मिळालेला आहे. सगळ्या देशांमध्ये आता कांदा निर्यात करता येणं शक्य आहे, मात्र 40% शुल्क लावण्यात आलेलं आहे. त्यामुळे कांदा निर्यात करताना शेतकऱ्यांना यामधून किती उत्पन्न मिळणार हा सुद्धा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. 40% निर्यात शुल्कामुळे शेतकऱ्यांना किती नफा मिळणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. केंद्र सरकारनं महत्त्वाचा निर्णय घेऊन कांद्यावरची निर्यात बंदी उठवलेली आहे, शेतकऱ्यांना दिलासा दिलेला आहे लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर. यासोबतच जो अवकाळी पाऊस झालेला आहे त्यामुळे शेतकऱ्यांचं नुकसान झालंय. खरीप आणि रब्बी पिकांचा अंदाज कमी झालेला आहे. या पार्श्वभूमीवर सुद्धा निर्यात बंदीचा हा निर्णय महत्त्वाचा आहे. आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत कांद्याची मागणी वाढलेली आहे, त्यामुळे नफा मिळण्याची शक्यता आहे. मात्र 40% शुल्क घेतलं गेलं तर कांदा उत्पादक शेतकऱ्यांना किती नफा मिळणार हा सुद्धा महत्त्वाचा प्रश्न आहे. केंद्र सरकारने निर्यात बंदी उठवल्यामुळे देशभरातल्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा मिळालेला आहे. महाराष्ट्रामध्ये तर शेतकऱ्यांनी अनेक वेळा आंदोलन केलेली होती. नाशिकमध्ये सुद्धा या संदर्भामध्ये आंदोलन केलं गेलं. अनेक वेळा बाजार समिती बंद ठेवून शेतकऱ्यांनी आपला निषेध व्यक्त केला. मात्र कांदा निर्यात बंदी केंद्र सरकारने उठवलेली नव्हती. आता लोकसभा निवडणुका सुरू असताना कांद्यावरची निर्यात बंदी उठवण्यात आलेली आहे. शेतकऱ्यांना आता सगळ्या देशांमध्ये कांदा निर्यात करणं शक्य होणार आहे. केंद्र सरकारने शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे आणि या संदर्भामध्ये चर्चा करूयात कांदा विषयाचे अभ्यासक जयदत्त होळकर यांच्याकडून. जयदत्तजी, NDTV मराठीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. होळकरजी, खरं तर केंद्र सरकारने हा जो निर्णय घेतलेला आहे तो दिलासादायक म्हणायचा की शेतकऱ्यांचा नफा जो होणार आहे तो काढून घेणारा म्हणायचा, हा प्रश्न खरं तर निर्माण झालेला आहे. कसं पाहणार या निर्णयाकडे?
नाही, आपण बघितलं 8 डिसेंबरला त्या ठिकाणी निर्यात बंदीचा निर्णय झाला होता. 8 डिसेंबर म्हणजे आज जवळजवळ 4.5 महिने या निर्यात बंदीला झालेले आहे. आणि 8 डिसेंबरला जर कांद्याचे दर आपण जर बघितले तर साधारणतः 4000 रुपये प्रति क्विंटलचे दर त्या ठिकाणी कांद्याला मिळत होते. परंतु या 4 महिन्यामध्ये जो काही कांदा विकला गेला तो साधारणतः 1000 ते 1200 रुपये दराने त्या ठिकाणी कांदा विकला गेला. साधारणतः 3 ते 3,500 रुपये प्रति क्विंटल मागं त्या ठिकाणी शेतकऱ्यांना तोटा सहन करावा लागला. मागील 4 ते 4.5 महिन्यामध्ये जो काही कांदा येणार होता तो लाल कांदा हा बाजार समित्यांमध्ये येत होता आणि तो जो लाल कांदा जो उत्पादक आहे हा अत्यंत छोटा शेतकरी आहे. पावसाच्या याच्यावर तो शेती तो करत असतो, लाल कांदा घेत असतो आणि त्या कांद्याला खऱ्या अर्थानं भाव मिळणं अत्यंत गरजेचं होतं. परंतु निर्यात बंदीमुळे त्याचा कांदा प्रचंड मातीमोल भावामध्ये त्या ठिकाणी विक्री करावा लागला आणि आज 4.5 महिन्यानंतर त्या ठिकाणी लोकसभेच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून मोठ्या प्रमाणावर आणि हा संपूर्ण रोष बघता त्या ठिकाणी केंद्र शासनाने निर्यात बंदी उठवण्याचा निर्णय जरी घेतला असला तरी त्याच्यामध्ये 550 रुपये डॉलर प्रति टन त्या ठिकाणी निर्यात मूल्य असणार आहे. त्याचबरोबर 40% ड्युटी सुद्धा त्या ठिकाणी लावली गेलेली आहे. म्हणजे या सगळ्या अटी अजूनही त्यांनी त्या ठिकाणी ठेवलेल्या आहे. आमची विनंती केंद्र शासनाला की ह्या अटी सुद्धा त्या ठिकाणी काढून टाकल्या पाहिजे. मागील 4 महिन्यामध्ये जे काही शेतकऱ्यांनी कांदा विक्री केलेला आहे त्या शेतकऱ्याला सुद्धा त्या ठिकाणी अनुदान त्या ठिकाणी दिलं पाहिजे, तरच त्याचा तोटा त्या ठिकाणी भरून निघू शकतो. अशा एकंदर या संपूर्ण परिस्थितीमध्ये केंद्र शासनाने आज जरी निर्यात बंदी उठवली असली तरी मागील शेतकऱ्यांना जो काही तोटा झालेला आहे तो सुद्धा त्या ठिकाणी भरून निघणं गरजेचं आहे.
होळकरजी, तुम्ही सांगताय की आत्ता निर्यात बंदी उठवलेली असली तरी मागील शेतकऱ्यांना यातून काय फायदा मिळणार हा खरा प्रश्न आहे. मात्र पहिला प्रश्न खरं तर मी तुम्हाला हा विचारायला हवा होता की 40% निर्यात शुल्क लागू करणं म्हणजे नेमकं काय आहे, कारण सर्वसामान्यांना हे जाणून घेणं अतिशय महत्त्वाचं आहे. कारण निर्यात बंदी उठवल्यानंतर प्रत्येकाला वाटत असेल की शेतकऱ्यांना मोठा फायदा होणार आहे, मात्र 40% शुल्क लागू केलं गेलंय.
टक्के ही ड्युटी लावलेली त्यांनी आणि $550 प्रति टन त्या ठिकाणी निर्यात मूल्य असणार आहे. म्हणजे $550च्या खाली त्या ठिकाणी तो कांदा निर्यात करता येणार नाही. म्हणजे जवळजवळ 60 ते 62 रुपये त्या ठिकाणी ते प्रति किलो त्या दरानेच तो कांदा त्या ठिकाणी निर्यात करता येणार आहे. त्याच्या खाली त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं बिल त्या ठिकाणी व्यापाऱ्यांना करता येणार नाही. जो कांदा विक्री करत असताना 550 रुपये डॉलर तो त्या ठिकाणी शून्य केला पाहिजे, शून्य दरावर त्या ठिकाणी निर्यात सुरू केली पाहिजे. परंतु हरकत नाही, काहीतरी सुरुवात या ठिकाणी झालेली आहे म्हणून काहीतरी दिलासा मिळेल शेतकऱ्यांना अशी आता अपेक्षा वाटते.
पण होळकरजी, एकीकडे कांद्यावरची निर्यात बंदी उठवायची, दुसरीकडे अशा पद्धतीनं शुल्क लावायचं, म्हणजे एकीकडे निर्यात बंदी उठवल्याचं क्रेडिट घ्यायचं, मात्र अशा पद्धतीनं काही नियम अटी घालायच्या की जेणेकरून कांदा निर्यात सुद्धा होणार नाही, अशी दुटप्पी भूमिका वाटत नाही का?
नाही, नक्कीच तीच परिस्थिती आहे. एकीकडे 40% ड्युटी लावून ठेवलेली आहे, दुसरीकडे 550 डॉलरच्या खाली कांदा निर्यात करता येणार नाही. परंतु एकंदर चर्चा काय एक एवढीच होती की कांद्याची निर्यात बंदी उठवली, त्यामध्ये काय अटी टाकलेल्या आहेत याची कुठेही चर्चा होत नाही आणि त्याच्यामुळे शहरातील लोकांना कदाचित वाटत असेल की शेतकऱ्यांना आता मोठा दिलासा या ठिकाणी मिळालेला आहे, परंतु सातत्याने गेल्या 8-10 महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणात तोटा सुद्धा त्या शेतकऱ्यांनी सहन केलेला आहे. या गोष्टीचा सुद्धा त्या ठिकाणी विचार केंद्र शासनाने केला पाहिजे असा शेतकऱ्यांच्या मनामध्ये भावना आहे. केवळ राजकीय दृष्टिकोनातून हा जर निर्णय असेल आणि पुन्हा एकदा लोकसभेच्या निवडणुका संपल्यानंतर जर पुन्हा एकदा निर्यात बंदी जर लावणार असेल तर ते एक प्रकारे फसवणूक शेतकऱ्यांची होणार आहे. हे सुद्धा गोष्टीचं लक्ष या ठिकाणी केंद्र शासनाने लक्षात घेतलं पाहिजे.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती हा निर्णय घेतला गेलाय असं तुम्ही म्हणताय, मात्र कांदा उत्पादकांना याचा फायदा होणार आहे का? किती याचा परिणाम एकूणच सध्या शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा असेल?
आता जो कांदा बाजार समित्यांमध्ये विक्रीस येत आहे हा साधारणतः उन्हाळा कांदा आता मार्केट कमिट्यांमध्ये विक्रीला येत आहे. या कांद्याची लाईफ मोठ्या प्रमाणावर असते, म्हणजे हा कांदा टिकू शकतो. पण मागील 4 महिन्यामध्ये जो काही कांदा बाजार समित्यांमध्ये येत होता त्या कांद्याची लाईफ नसती, तो कांदा फोर्सफुली शेतकऱ्यांना विक्री करावाच लागतो. म्हणून खऱ्या अर्थानं हा जो काही निर्यात बंदी उठवण्याचा जो काही निर्णय या ठिकाणी केंद्र शासनाने घेतलेला आहे हा मुळामध्येच हा सप्टेंबर ऑक्टोबर पासूनच ही निर्यात सुरू असणं गरजेचं होते, तरच जो छोटा छोटा शेतकरी आहे त्याला याचा लाभ या ठिकाणी होऊ शकला असता. आता हा जो काही कांदा आहे हा उन्हाळा कांदा आहे, हा स्टोरेज होऊ शकतो, म्हणजे शेतकऱ्याकडून घेऊन हा व्यापाऱ्यांच्या चाळीमध्ये हा स्टोअर होऊन मग त्याची निर्यात होऊ शकते. म्हणजे शेतकऱ्यांना खऱ्या अर्थानं दिलासा या ठिकाणी मिळेल का नाही ही सुद्धा शंका आता या ठिकाणी व्यक्त होत आहे. जर ही निर्यात सातत्याने जर सुरू असती तरच खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांना दिलासा या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर मिळाला असता. एकीकडे निर्यात बंदीच्या काळात जर आपण बघितलं तर 4000 रुपयाचे दर मिळत होते ना, आता 1000 रुपयाचे दर, 3000 रुपये क्विंटल मागे तोटा त्या ठिकाणी सहन केलेला आहे आणि आता पुन्हा एकदा 4000 पर्यंत दर जायला मोठा कालावधी या ठिकाणी लागणार आहे. या सगळ्या गोष्टी आहे, कारण व्यापाऱ्यांनी सुद्धा आपल्या ज्या काही परदेशी बाजारपेठ आहे या ठिकाणी तो गमून बसलेला आहे. पुन्हा एकदा त्या ऑर्डर्स मिळवणं, पुन्हा माल सप्लाय होणं याला मोठा कालावधी या ठिकाणी लागणार आहे.
होळकरजी, ज्या पद्धतीने तुम्ही म्हणताय की कांद्याचे दर वाढण्यासाठी म्हणजे शेतकऱ्यांना नफा होण्यासाठी एक मोठा कालावधी लागणार आहे, मात्र कांदा निर्यात बंदी ही लागू केली जाते कारण देशामधले कांद्याचे दर हे नियंत्रणात राहावेत. आता कांद्यावरची निर्यात बंदी उठवल्यानंतर देशामधले सुद्धा कांद्याचे दर वाढतील का?
नाही, आमचं म्हणणं आहे कांदाचे दर जर वाढवून द्यायचे नसेल गव्हर्नमेंटला तर त्या ठिकाणी त्यांनी डिझेलवर सबसिडी दिली तर वाहतूक खर्च कमी होऊ शकतो. त्याचबरोबर त्याच्याबरोबर रेशन मार्फत जर शहरामध्ये जे काही दारिद्र्य रेषेखालची जी काही लोक असतील त्यांना रेशन मार्फत कांदा विक्री केला जाऊ शकतो. शेतकऱ्यांच्या माथी मारून त्या ठिकाणी ग्राहकांना स्वस्त देणं हा काही योग्य निर्णय नाही असं मला वाटतं. आणि खऱ्या अर्थानं जर ग्राहकांना जर दिलासा द्यायचा असेल तर ग्राहकांना बऱ्याच गोष्टी या ठिकाणी लागत असतात. डिझेल लागतं, पेट्रोल लागतं, गॅस लागतं. मग त्या बाबतीमध्ये केंद्र शासन का निर्णय घेत नाही, तो दिलासा का देत नाही? फक्त कांद्यावरच त्या ठिकाणी या सगळं काही गोष्टी अवलंबून आहेत का? कांदा स्वस्त झाला म्हणजे संपूर्ण महागाई संपली असा अर्थ होऊ शकतो का? हा सुद्धा विचार केला पाहिजे. केवळ कांदा म्हणजे महागाई नाहीये, महागाईचे बरेचसे कारण आहेत, त्यावर सुद्धा केंद्र शासनाने फोकस केलं पाहिजे. आणि कांदा स्वस्त शहरात मिळावा हे जर केंद्र शासनाला वाटत असेल तर केंद्र शासनाने चालू बाजारभावामध्ये कांदा खरेदी करावा आणि त्यांना काय जो वाटेल त्या रेटने त्या ठिकाणी ग्राहकांना उपलब्ध करून द्यावा. केवळ शेतकऱ्यांच्या खिशामध्ये हात घालून ग्राहकांना खुश ठेवणं हे काही योग्य नाही असं या ठिकाणी आम्हाला वाटतं.
निश्चित खूप महत्त्वाचे मुद्दे तुम्ही मांडलेले आहेत आणि केंद्र सरकारकडे एक प्रकारे मागणी केलेली आहे की शेतकऱ्यांच्या नफ्याचा सुद्धा विचार केला जावा आणि सामान्यांचा जर फायद्याचा विचार करायचा असेल तर त्यामुळे शेतकऱ्यांवरती अन्याय होऊ नये अशी भूमिका सुद्धा असली पाहिजे. जयदत्त होळकर, आपण NDTV मराठीला वेळ दिलात, चर्चेमध्ये सहभागी झालात याबद्दल धन्यवाद.